आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
टीनी टॉईज इंग्लिश मिडीयम स्कुलचे स्नेहसंमेलन उत्साहात, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन गौरव. निपाणी येथील टीनी टॉईज कॉन्व्हेंट व इंग्लिश मिडीयम स्कूलचे सव्वीसावं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी सुंदर आणि शिस्तबद्धरित्या मार्चिंग सादर केलं. उपस्थित मान्यवरांच्या स्वागतानंतर प्राथमिक विभागाच्या हेडमिस्ट्रेस सौ लतीफा पठाण यांनी अहवाल वाचन केलं. यानंतर गुणवंत व यशस्वी विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. प्रमुख पाहुणे व्ही एस एम कॉलेजचे प्रिन्सिपल चिदंबर रामचंद्र जोशी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यानंतर टीनी टॉईजच्या विद्यार्थ्यांच्या पीटी डिस्प्ले प्रोग्रामला प्रारंभ झाला. कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन सलीम खान पठाण, हायस्कूल विभागाचे मुख्याध्यापक दीपक कांबळे, सुमन पाटोळे, प्रवीण कांबळे, इरफान बागवान यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. चंद्रकांत गोटणे यांनी सूत्रसंचालन केलं. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.